मग?
ते सगळ्यांचं खरं आहे ग, पण तुझं काय नव्हतं ना असं लग्नाच्या आधी? तुला तर लय पोरांनी प्रपोज मारले असेल.
नाही ग बाई, असं काय नव्हतं माझं.
गप, खरं सांग, तू माझ्यापासून लपवती का?
अगं खरं असं काय नव्हतं, असं विचारलेलं लोकांनी म्हणजे, पण आता आपल्या इथं कुठे आहे असं काय चालतंय. कोण ग? ही का ती?
आहे ना ती, हा तीच.
काय माहित बाबा, सारखी फोनवर बोलत असती, नुसतं बघन तेव्हा फोन.
तिचं माझ्या कानावर आलं तुझ्या शेजारणीचं.
काय?
तेच तू आता काय म्हणली? अगं मी बी लय वेळा बघितलं बरं का तिला, इकडं सारखी रस्त्याने जाताना फोनवर बोलती, धुणं धुवाय आली तरी फोनवर बोलती. हा? बरं तिचा नवरा बाई तिला काही म्हणत नाही. हा?
कोणाशी बोलत असती?
आता ते पण आपल्याला तुला सांगायच लागणार आहे.
अगं मला तर वाटतं तिचं असणार आहे काहीतरी बाहेर बरं का, त्याशिवाय नसेल एवढं बोलत. आईशी कोण बोलतं बरं एवढ्या वेळ, सांग मला.
आईची कोण बोलते? मी तुला, मला सरळ सरळ कळले म्हणून मी तुला विचार.
काय कळलंय?
असंच काहीतरी.
काय? काहीतरी नाही, आता केली सुरुवात तर सांग मला सगळं.
आहे चालू ती बाई. आता ती बाई आहे चालू, काय सांगायचं तुला आता? तिच्या वागणुकीवरून तुला नाही दिसत?
आता सुरुवात केली, मला सांग.
आता सांगितलं की बाई तुला, सारखी फोनवर फोन. आणि एका दिवशी बाई तिच्या घरी गेले मी, आणि नवऱ्यासमोर लयच बाई साजूक बनती, आणि एकटी असली की बायांना बोलणार नाही, काही नाही काय नाही काय, 24 तास बायांपासून 4 कोस लांब जाते आणि फोनवर बोलत बसती.
हा. या असल्या नवऱ्या समोर जे पुढे पुढे करतात ना त्या पोरी बायकालेच
चाबरे असतात.
हा.
बरोबर आहे. आणि तिच्या त्या भाचीला काय करावं ग एवढं उडूशा? तिची भाची तसलीच.
ती बारकी?
ती बारकी, ती बुटाकणी आठवी नववीला आहे.
किती पाचवी? कितवी?
पाचवी ना आठवी नववीलाच आहे. काय करावं तिला?
एवढीशी आहे माहिती, तिला काय कळतंय आता? तिने काय केलं?
तिने काय केलं काय बाई, तिचं सांगूच नको. रोज येते माझ्याजवळ, बसती बसती गप्पा मारते. काय एवढ्याशा पोरीने काय गप्पा माराय अगं?
काय?
इकडच्या तिकडच्या काय आलती, काय चाललंय काय नाही.
हा, अभ्यास कसा चाललाय? हा.
काय नाही तिच्या गप्पा काय, ह्याचा फोन आला इन्स्टावर, मी त्याला बोलले, इन्स्टावर ह्याचा मेसेज आला, त्याचा मेसेज. अगं एवढ्याशा पोरीला काय ग बॉयफ्रेंडची गरज आहे?
इन्स्टा? आपल्याला तेव्हा अक्कल तरी होती का ग? आणि तिला फोन कोणी दिला?
हो, आता एवढे घरचे शहाणे तिच्या, दुसरं कोण देणार?
तिचा बाप तर लय वाढीव आहे असं ऐकलंय मी.
वाढीव आहे म्हणून पोरगी
तिला इकडचं तिकडं होऊन देत नाही, आणि मग हे बरं होतंय सगळं.
सगळं होतंय. आणि ह्याच्यासोबत तिकडे गेले, मला खुशाल सांगते.
अगं तिला लाजबीज नाही वाटत?
अगं मला खुशाल सांगते, उसात गेले त्या पोरासोबत मस्ती मस्तीत असं लागलं.
<laughs> बाई अवघड आहे.
काय सांगावं सांग बरं अशा पोरीने. सगळं खरंय, पण तिने कुणाला सांगावं ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या पोरीने? मला? अगं तिचं वय काय, माझं वय काय, आजकालच्या पोरीला ते तर कळत नाही नेमकं. आ तेच सांगते आपण आता, आपण ते तिला काय सांगायचं सांग बरं?
अगं पण तुला लाजबीज नाही वाटत तिला सांगताना?
पोरगी एवढी चालू, काय सांगणार सांगून सांगून.
अगं ती ना तिच्या हिच्या पावला पाऊल ठेवते, बाकी काही नाही.
बरं होय सायली, सगळे एवढीशी काय कपडे घालते ती बघितलं का तुला? एवढे कपडे, आपण राहतोय कुठं सिटीत तर नाही राहत आपण एवढेसे कपडे घालायला.
पॅन्ट घालते. हा. बघ की. केस बघितली का तुझी? अशी उडवत चालते अशी.
मग काय आता?
टोक नावाचा भाग नाही तिला आणि काय.
होय होय सायली, ते सगळ्यांचं खरं आहे ग, पण तुझं काय नव्हतं ना असं लग्नाच्या आधी?
अं?
तुला तर लय पोरांनी प्रपोज मारले असेल.
नाही ग बाई, असं काय नव्हतं माझं.
गप, खरं सांग, तू माझ्यापासून लपवती का?
अगं खरंच असं काय नव्हतं. असं विचारलेलं लोकांनी म्हणजे, पण आता आपल्या इथं कुठे याय असं काय चालतंय, बघायचं का पाणी चालायचं.
गप. गप, तू नको इथं मला शिकू.
तुझं होतं का?
ए गप, तुला असं वाटतं का मी तशी आहे?
मग तुला असं वाटतं का मी तशी आहे?
असं नाही सायली, पण सांग ना खरं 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 सांगा.
अगं
आता हसली हसली बघ.
काय सांगू? अगं काय सांगू तुला? अगं असं काही नव्हतं, पण एक पोरग होतं, म्हणजे आता ना कॉलेज कॉलेज तेव्हा तेव्हा असं यायचा माग माग, 10 वेळा प्रपोज करायचा, जिथे जाईन तिथे तिथे माग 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 सगळीकडं.
मग? हा हा, ते कळलं मला. मग तू नाही होय, हा नाही म्हणली का तू?
मी कशाला म्हणू हा एडी का? माझा बाप कसं डेंजर आहे.
गप खोटारडे.
अगं मी खरंच नाही बोलले. नाही असं काय नाही.
मग कस
बरं आपलं काय?
एक गावरच हाणेल तुला.
हसती तर खरं, लाजती तर खरं, आणि सांगायला लाजती का?
नाही ए, तुझी शपथ काय नव्हतं.
चल सांग पटकन, सांग चल पटकन.
अगं झाले, खरंच नव्हतं.
हा हे बरं आहे, म्हणजे माझं सगळं ऐकून घेते आणि स्वतःच झाकून ठेवते.
अगं झालं, तुला माहिती का माझं लग्न किती लवकर झालंय?
किती लवकर झालं? मग लग्नाच्या आधी एवढी वर्ष होती, एवढ्या वर्षात आपण काहीच नाही केलं.
खरंच काय नाही केलं. जाऊ दे, चल चल आपण गावावर तुला जाऊ.
तू पटकन सांगा ना, तर सांग, काही काम नाही करणार, सांग पटकन चल.
अगं तुझ्या कसं पोरग एक मागं लागलं होतं, तसेच आता लय पोरं, आता त्यातलं कोणतं सांगू सांग बरं तुला.
हा.
रोज प्रपोज मारायचे, 2-3 पोरं तर रेग्युलर होते.
आई.
पण माझ्या मला कोणते आवडलंच नाही. आवडलं असतं तर मी लग्न केलं असतं, खरं सांगते.
<laughs> बाई लय अवघड आहे.
तेवढंच आहे मग.
तुमच्या शाळेत होता का ग कोण सर बीर असा?
कसा?
असा भारी कोणतरी?
सर आणि भारी, आता सगळे डंगरे होते आमच्या शाळेत, अख्खे सर.
आई गं.
का ग, सरांचं का विचारलंस?
अगं आमच्या शाळेत होता ना एक, असला भारी होता, असला बुलेटवर यायचा आणि फुल अशी बॉडी बिडी नाही का, उतरला वितरला तरी असलं भारी वाटायचं. काय हिंमत नाही, लय स्ट्रिक्ट होता तो, हिंमतच नाही झाली कधी बोलायचं.
पण तुला आवडला होता म्हणायचं.
आता सर आवडला असं मन आवडला बाबा, एवढं नाही असा, पण असं.
पण आवडला.
हा हा थोडा थोडा.
हा थोडा थोडा, तेच ग, थोडा थोडा.
हा.
आमचं कुठलं नशीब एवढा चांगला सर यायला, सगळे डंगरे होते.
आता असतं एकेकाचं नशीब बाई, काय म्हणावं.
बरं, जाऊ दे मरू दे, लय टाइम झालाय, आता घर जाऊन भाजी. पण सायले बघा, मी तुला म्हणून सांगितलंय, मी असं कोणाजवळ काय बोलत नाही, पण तू कुणाला काय बोलू नको.
मी बोलते का? आपल्या आपल्या गोष्टी आपल्यातच ठेव, कुणाला काय बोलू नको.
हा
जाऊ दे आता, हे काय अख्ख्या गावाचेच माहिती आहे सगळं, कोण कसं आहे कोण नाही. पण आपण कुठं काय बोलतोय.
तेच म्हणलं मी तुला.
जाऊ दे, आपल्याला काय घेणं पडलं आणि जातील ते त्यांच्या कर्माने. चालेल जाऊ.
जाऊ दे चल, काय करायचं आपल्याला, बस होईन भाजी पुरते शेंगा.
आम्हाला पण बास झालं.
पण होय सायले, मनात तर नव्हतं ना आपलं.
चालते का आता?
कसं यायचं सायले?
आगाऊपणा. चल.
सायले कसं यायचं सांग ना एकदा.
अगं ग. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही फुल ऑन गॉसिप केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो,
हे कसं वाटतंय नक्की कळवा.
आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का व्हिडिओ कसा वाटला. आणि हो, बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.